छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
माननीय माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बोदवड येथील नगरसेवक भरत अप्पा पाटील यांनी तेवीस वर्षांपासून आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवसाची परंपरा चालू ठेवत आलेले आहेत. बोदवड नगरीत ताईंचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न होत असतो. ताईंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून एरंडोल ते शेगाव पायदिंडीचे सतरा डिसेंबर बोदवड नगरीत प्रस्थान झाल्यानंतर रात्रीच्या मुक्कामाला ताईंच्या वाढदिवसानिमित्त महाराजांनी केलेला सत्संग कार्यक्रम आयोजित केलेला होता. या दिंडीतील पंधराशे वारकऱ्यांनी ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा मोरेसर एरंडोल, माळीसर बोदवड व त्यांचे सहकारी व भरत अप्पा पाटील ताईसाहेबांना उदंड आयुष्य लाभो यासाठी प्रार्थना करत असतात. आज एकोणावीस डिसेंबर रोजी वाढदिवसाच्या निमित्त भरत अप्पा व त्यांचे सहकारी मित्र कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये श्री भैयासाहेब पाटील व डॉक्टर उद्धवदादा पाटील यांच्या उपस्थितीत केक कापून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यावेळेस शेतकरी बांधव व सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. वाढदिवसाच्या कार्यक्रमाची सुरुवात प्रथम बोदवड येथील ग्रामीण रुग्णातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. ताईसाहेबांच्या एक्क्याण्णव्या वाढदिवसानिमित्त गोरगरिबांसाठी एक्क्याण्णव ब्लँकेट वाटप करण्यात आले. पळसखडा येथील आश्रमशाळेमध्ये जाऊन शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. तदनंतर बोदवड येथील आत्मसन्मान फाउंडेशनमध्ये असलेले मतिमंद रुग्ण यांच्या सेवेत हजर होऊन संपूर्ण मनोरुग्णांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली. सर्वपक्षीय लोकांचे सहकार्य लाभले. भरत अप्पा पाटील व त्यांचे सहकारी मित्रपरिवार माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील ताईसाहेबांना शत आयुष्यासाठी सर्वांच्या सहकार्याने अत्यंत संपूर्ण दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला.
या आवाज दे रे.
आपल्या बोदवडचं भूषण, महाराष्ट्राचं भूषण आणि भारताचं भूषण, आपल्या भारताच्या प्रथम महिला राष्ट्रपती महामहिम श्रीमती प्रतिभाताई पाटील, तर यांचा परवा म्हणजे एकोणीस तारखेला वाढदिवस आहे. त्यांचं एक्क्याण्णव वर्षामध्ये पदार्पण होतंय
बापरे.
आणि आपण सर्व वारकरी, या आपल्या वारकऱ्यांमध्ये एवढी ताकद आहे की आपल्या ज्या शुभेच्छा आहेत त्या त्यांना निश्चितच त्यांना शतायुष्य करतील.
तर तुम्हाला तुमच्या भाषणाला दोन मिनिटं डिस्टर्ब करतो मी. या वारकऱ्यांना माहिती नसेल या माऊलीचं आपल्याला काय सहकार्य, या माऊलीचं तुम्हाला काय सहकार्य. एक दोन मिनिटं सरांचं भाषण आहे. आम्ही मूर्त्या घ्यायला गेलो जयपूरला, प्रतिभाताई राज्यपाल होत्या. ओळखणे पाळखणे मी फक्त गेटवरून चिठ्ठी पाठवली की जळगावून काही कार्यकर्ते आपल्याला भेटू इच्छितात, काहीच नाही.
ताईंनी अर्धा पाऊण तास थांबवलं. आम्हाला वाटलं की ताई नाही म्हणते. मग आम्ही गेल्यावर म्हणे सर तुम्ही लव मग तुम्हाला नाश्ता करावा लागेल. तो नाश्ता बनवायला वेळ लागला म्हणून आम्हाला बाहेर थांब. आधी गेल्या गेल्या नाश्ता करायला लावला. म्हणे तुम्ही माझ्या माहेरचे लोक आहे, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला कोणी त्रास देत आहे का, तुम्हाला पैसे पाहिजे का, कोणी दादागिरी करताय का जयपूरमध्ये सांगा. म्हटलं ताई साहेब काहीच लोक आहे, पण आम्हाला मूर्त्या घ्यायच्या आहे आणि या मूर्त्या कलाकार आमचे कारागीर लोक खूप महाग सांगतायत. तर ताईंनी असं नाही म्हणजे खरोखर पुढारी असा तर असावं, लगेच बटन दाबलं, एक कलेक्टर रँकचा माणूस तिथे आला, त्याला म्हणे तू यांच्या बरोबर जा आणि उद्या यांना चांगल्या मूर्त्या घेऊन दे. आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो दुकानात, त्या जयपूरवाल्यांनी दहा लाख रुपये या मूर्त्यांची किंमत सांगितली होती. त्याने एकच सांगितलं, मैं राजभवन से आया हूं, किंमत साडेतीन लाख और डायरेक्ट. बोला गजानन महाराज की जय. आणि मग बाबांनी पण बघा, मग बा ताईसाहेब राष्ट्रपती पदाला उभ्या राहिला. सत्संग करत असताना एकदा बाबांचा आवाज आला, तिला कळव म्हणे तो साडेतीन लाखाने निवडून येशील. मग आम्ही खरंच एक लेटर टाकलं आपल्या संस्थांच्या लेटर पॅडवर की ताई साहेब आपण साडेतीन लाखाने निवडून येणार. खरोखर तीन लाख साठ हजारांनी ताई निवडून आल्या. त्यांनी लेटर दिलं आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही या. आम्ही पासष्ट लोक ताईंवर ताईंना भेटायला गेलो होतो. राष्ट्रपती असताना भाऊसाहेब तीन तास आम्हाला दिले त्यांनी, तीन तास तीन तास आमच्यावर घालवले. या माऊलीच्या त्यांचं अजून आयुष्य वाढो ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. बोला गजानन
महाराज की जय. हे जे नेतृत्व आहे पूर्ण भारताच्या राष्ट्रपती, जगाला सुद्धा याचं एक भुरळ पडेल एवढं.
सांग.
आता ताई राष्ट्रपती असताना त्यांचं व्यक्तिमत्व बघा तुम्ही, आजही त्यांचं व्यक्तिमत्व बघा, त्यांचं समाज ऋण आणि त्यांचं केलेलं कार्य, तर हे खरंच म्हणजे फार गौरवास्पद आहे. तर त्यांना या प्रतिभाताईंना खरोखरच दीर्घायुष्य लाभो, ते शतायुष्य व्हावं असं मी आपल्यातर्फे सर्व गजाननांना विनंती करतो, गजाननांना प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मी आपले भरत आमचे लहान बंधू भरतआप्पा पाटील नगरसेवक आहेत, त्यांना या ठिकाणी मनोगत दोन मिनिटात मनोगत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी बोलवतो. पुन्हा मी ताईंना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य चिंततो.
श्री संत गजानन महाराज यांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. खरं बघितलं तर बो एरंडोल आणि शेगाव दिंडीचे मुख्य दिंड दिंडी प्रमुख बापू मोरे सर आणि त्यांचे सर्व भक्त हे नेहमीच गेल्या वीस वर्षापासून तुम्ही स्वतः बघतो आहे की आमचे वायटीमाळी सर मनोभावे सेवा करतात. आमची मित्रमंडळी सुद्धा त्यांना छोटेखानी सहकार्य करतात. पण महाराज, आपल्या रूपासारखं रूप आमच्या बोदवड शहरात सुद्धा एखादी निर्माण व्हावं ही मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या एरंडोलचे जे काही भावी भक्त जसे आपण घडवले तसे माझ्या तालुक्यामध्येही घडले पाहिजे अशी मी खरोखर मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. महाराज, गेल्या वीस वर्षापासून मी बघतो आहे कधी कोणाला ठोकर लागली नाही, कोणाला काही इजा झाली नाही, असे बरेच उदाहरण महाराज मला सांगता येतील. आणि आज खरं म्हणजे बापू आपण आणि वायटीमाळी सरांनी महामहिम माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्याबद्दल भक्तांचा जो काही सदिच्छाचा विषय आहे आणि आपण जे काही भावना मांडल्या या निश्चितच मी उद्या प्रतिभाताईंशी आणि त्यांच्या मुलीशी आणि मुलाशी मी बोलून नक्की कळवेल महाराज. मी हे आपल्याला शब्द देतो. परवाच मी सावत्याला गेलो होतो. सद्गुरू श्री जनार्दन हरी महाराज हे खरंच आपल्या महाराष्ट्रातून अयोध्येला राम जन्मभूमीच्या त्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होते. त्यांना मी महाराज बापू मी परवा व्हिडिओ कॉलवर ताई साहेबांचं दर्शन करून दिलं. ताई साहेबांनी आम्हाला दहा मिनिटं वेळ दिला आणि जनार्दन महाराजांनी खूप आनंद वाटला. मी सगळ्यांच्या वतीनं खरंच ताई साहेब शंभर वर्ष चा कार्यक्रम आपण फार मोठा घेऊ हे मी महाराज आपल्याला शब्द देतो. आणि प्रत्येक वाढदिवसाच्या टायमाला आपण शुभेच्छा देतात. मी मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्या ऋणामध्ये राहू इच्छितो महाराज. श्री संत गजानन महाराज की जय.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, बोदवड.